यंदा डिसेंबरच्या मध्यात पश्चिम vidharbhat लहान मोठ्या धरणांमध्ये दोन हजार दोनशे पंच्याहत्तर दशलक्ष घनमीटर अर्थात त्र्याहत्तर पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के जलसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत चौदा टक्क्यांनी जलसाठा कमी आहे. यंदा काही भागात पावसाचं प्रमाण कमी राहिल्यानं अनेक सिंचन प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरले नव्हते. काही प्रकल्प मात्र तुडुंब भरले. सप्टेंबर अखेर विभागातील सर्व प्रकल्पांमध्ये एक्क्याऐंशी पूर्णांक एकाहत्तर टक्के जलसाठा होता. मध्यंतरीच्या काळात पिण्यासाठी आणि सिंचनासाठी पाणी वापरत असल्यानं धरणातील पाणीसाठा हा हळूहळू कमी होत आहे. अमरावती शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या अप्पर wardha धरणात चारशे ब्याऐंशी पूर्णांक पंच्याऐंशी दलघमी म्हणजेच पंच्याऐंशी पूर्णांक साठ टक्के पाणीसाठा असून अमरावतीकरांना पाणी टंचाईची भीती बाळगण्याची गरज नाही, असे जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. गेल्या वर्षी याच कालावधीत अप्पर wardha धरणात पंच्याऐंशी पूर्णांक नव्वद टक्के पाणीसाठा होता. यंदा सप्टेंबर अखेर अप्पर wardha पूर्ण क्षमतेनं भरलं होतं. अमरावती विभागातील एकूण नऊ मोठ्या प्रकल्पांची संकल्पित पाणीसाठा ही एक हजार तीनशे नव्याण्णव दलघमी इतकी असून सध्या एक हजार सतरा दलघमी अर्थात बहात्तर पूर्णांक अडुसष्ट टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. सत्तावीस मध्यम प्रकल्पांचा संकल्पित पाणीसाठा सातशे एकाहत्तर दलघमी आहे. सध्या पाचशे चौऱ्याऐंशी दलघमी म्हणजेच पंच्याहत्तर पूर्णांक ब्याऐंशी टक्के पाणीसाठा आहे. लघु प्रकल्पांमध्ये यंदा मात्र समाधानकारक जलसाठा होऊ शकलेला नाही. सध्या दोनशे छेचाळीस लघु प्रकल्पांमध्ये सहाशे त्र्याहत्तर दलघमी म्हणजे चौऱ्याहत्तर टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. उन्हाळा संपेपर्यंत सिंचनासाठी यंदा जपून पाणी वापरावं लागेल.